The Max News channel, Bhiyapur, Sunil Maidile. आपण आहोत भियापूरचे जे उमेदवारी मिळाली आहे बी जे पीकडून, सुषमाजी श्रीरामे यांना नगराध्यक्षपदाची बी जे पीने उमेदवारी दिली, त्यांच्या संगे सगळे काही आपण बोलू. मॅडम, तुमचं नाव?
माझा परिचय आहे कुमारी सुषमा शंकरराव श्रीरामे. मी सर्वात आधी पार्टीचा धन्यवाद करते की त्यांनी मला नगराध्यक्षपद दिलं, त्याबद्दल मी बी जे पी पार्टीचा धन्यवाद करते. सर्वप्रथम मी अ, माझ्या जे सहकारी मित्र आहेत आणि जे काही माझे पार्टीचे लोक आहेत त्यांनी मला खूप कोऑपरेट करावं. तसंच मी भिवापूरचं जे काही डेव्हलपमेंट आहे ते करण्यामध्ये मी माझं यश लावील. तसंच अ, गावाचा विकास, तसंच भिवापूरमध्ये न गटर लाईनची सोय, तसेच वृद्ध महिलांच्या समस्या, निराधार लोकांच्या समस्या, जेवढेही काही त्यांचे काही समस्या असतील याचं सोल्युशन मी नक्कीच करणार.
आपण आता जनतेसामने प्रचाराला जात आहे, काय विजन आहे तुमच्या?
हो. अ, जनतेने मला सर्वात आधी कोऑपरेट करावं आणि एक शिक्षित नारी म्हणून मला विजयी करावं, हीच माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
तुमच्या तुमच्या सामने एक काँग्रेसचा बलाढ्य उमेदवार आहे, कंगा कंग कुंद, शहराचा विकास केला नाही, ते लोकांच्या म्हणण्यानेच ऐकतील आणि तुम्ही एक शिक्षित आबा, उच्च शिक्षिता असं नागरिकाचं म्हणणं आहे.
हो.
आपला विजन जो आहे म्हणजे शहराला आज दूषित पाणी येऊन राहिलं.
हो.
अठरा कोटीची पाईपलाईन काँग्रेसच्या काळात लिहिली आहे भियापूर शहरात, त्याच्या सातमध्ये होती शिवसेना, पण दोन आणि पाच वर्ष इथं राज्य केलं भियापूर नगरपंचायतवर.
हो. हो. हो.
पण आज दूषित पाणी येत आहे, गढूळ पाणी येत आहे, त्याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही. तुम्ही निवडून आले तर त्याच्यावर काही उपाययोजना करणार का?
हो, नक्कीच. मी प्रत्येक वार्डमध्ये फिल्टरचे नळ न लावण्याचा प्रयत्न करेलच. माझ्या प्रयत्नांनी जेवढं यश मला करता येईल मी तेवढं यश शहरासाठी नक्कीच करेल. तसेच अ, प्रत्येक वार्डाचा विकास करण्याचा हा माझा हेतू आहे आणि प्रत्येक आपलं जे भिवापूर शहर आहे सर्व डिजिटल करण्याचा प्रयत्न माझा आहे.
अजून एक प्रश्न, काही तुमच्या पक्षातल्या लोकांनी बंडखोरी केली, त्याचा काही तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला काही फटका बसणार का?
शक्यता तर वाटत नाही की मला बंडखोरीचा काही, कारण की मी एक शिक- शिक्षित नारी आहे, त्याच्यामुळे मला बंडखोरीचा काही इफेक्ट पडणार नाही असं मला वाटतं.
ह्या होता सुषमाताई श्रीरामे, जे आता नगर अध्यक्षाच्या उमेदवार आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे का शहराला डेव्हलपमेंट करणार, शहरामध्ये सुखसुविधा सर्व आणणार, काऊन का सरकार बी जे पीची महाराष्ट्रात एक केंद्र झाल्यामुळे शहराला अगर यांना तुम्ही निवडून दिलं तर शहराला एक नवी दिशा देतील, शहराला एक गती देतील, असं यांचं म्हणणं आहे. The Max News, Sunil Maidile. धन्यवाद.